जर तुम्ही एकदम प्युअर व्हेजिटेरियन असाल, म्हणजे जो हिरवा टिपका कुठल्याही पॅकेटवर असतो तसे, तर ही आहे प्युअर व्हेज लोकांसाठीची अंडाकरी. दिसायला सेम अंडाकरी, चवीला अप्रतिम, एकदम ढाबा स्टाईल आपण ही भाजी बनवणार आहोत. त्यासाठी मी सगळ्यात पहिल्यांदा पाव किलो हे जे छोटे बटाटे असतात, ज्याला आपण बेबी पटेटोज म्हणतो, ते घेतलेले आहेत. पाणी घालून थोडंसं मीठ घालून मीडियम गॅसवर कुकरला फक्त एक शिट्टी काढून घ्यायची. खूप याला शिजवायचं नाही, नाहीतर हे लगदा होऊन जातात. फक्त आपल्याला 70% याला शिजवायचं आहे. याच्या साली काढून घ्यायच्या आणि बटाट्याला या प्रकारे चमच्याने असे बोळं करून घ्यायचे. यामुळे काय होतं, मसाला पूर्ण मध्येपर्यंत जातो आणि भाजीला चव खूप छान येते. त्यानंतर तुम्ही असेच बटाटे टाकू शकता किंवा तेलामध्ये याला थोडंसं फ्राय करून घ्यायचं. यामुळे काय होतं, खूप छान लागतं. तुम्ही जर ते तसेच टाकताल तर आपल्या साध्या बटाट्याच्या भाजीसारखं लागतं. या प्रकारे हे बटाटे गोल्डन ब्राऊन होईपर्यंत तेलामध्ये असे मस्त परतून घ्यायचे. त्यानंतर कढईमध्ये घालायचं 2 मोठे चमचे तेल. मी इथे जिरं घातलेलं आहे, एक दालचिनीचा तुकडा आणि एक छोटा अर्धा चमच्याच्या जवळजवळ मी हिंग घातलेला आहे. तेलामध्ये या प्रकारे हिंग घातल्यावर या भाजीला चव खूप छान येते. त्यानंतर 2 मोठ्या साईजचे कांदे मी मोठे कट करून मिक्सरला एकदम 2 ते 3 वेळेस असे फिरवून घेतलेले आहेत. खूप बारीक पेस्ट याची नाही बनवायची, थोडंसं कोरस ठेवायचं, चवीला छान लागतं. अर्धा चमचा अद्रक लसूण पेस्ट घालून मस्त गोल्डन ब्राऊन कांदा होईपर्यंत याला परतून घ्यायचं आहे. मध्ये जर करपत असेल तर थोडंसं मी पाणी घातलेलं आहे, कारण माझी कढई खूप जाडबुडाची आहे. कांदा व्यवस्थित परतला की मी 1.5 चमचे कश्मीरी लाल मिर्च पावडर आणि अर्धा चमचा आपलं लाल तिखट घातलेलं आहे तिखट होण्यासाठी. त्यानंतर अजून थोडंसं पाणी घालून हे खूप छान मसाले मी तेल सुटेपर्यंत परतून घेतलेले आहेत. त्यानंतर घालायच्या 2 मोठ्या टमाट्याची मी प्युरी घातलेली आहे. मिक्स करायचं, थोडंसं मीठ टाकून झाकून ठेवून या ग्रेव्हीला तेल सुटेपर्यंत आपण शिजू द्यायचं. कुठलीही भाजी जर ढाबा स्टाईल बनवायची असेल, भाजीला चव आणायची असेल तर तिची ग्रेव्ही परफेक्ट शिजवणं आणि मसाले परतणं ही खूप महत्त्वाची गोष्ट आहे. इथं जर गडबड केली तर भाजीची सगळी चव जाते. तुम्ही बघू शकता आपल्या ग्रेव्हीला रंग किती सुंदर आलाय. त्यानंतर यामध्ये मी अर्धी वाटी फेटलेलं दही घेतलेलं आहे. गॅस बंद करायचा, ग्रेव्हीमध्ये दही घालायचं, छान मिक्स झाल्यानंतर गॅस सुरू करायचा, पण तेही एकदम कमी ठेवायचा. त्यानंतर जेव्हा हे दही हळूहळू शिजायला लागेल तेव्हा गॅस मीडियम करायचा. या प्रकारे दही तेल सुटेपर्यंत भाजीमध्ये शिजवून घ्यायचं. त्यानंतर आपण तेलात फ्राय केलेले बटाटे घालून मिक्स करायचं. 5 मिनिट झाकण ठेवून तेल सुटेपर्यंत शिजवायचं. 1 चमचा मी इथं गरम मसाला आणि 1 चमचा कसुरी मेथी घातलेली आहे. कसुरी मेथी घालायला विसरायचं नाही, त्यामुळे चव अप्रतिम लागते. मिक्स करायचं, एकदम परफेक्ट ढाबा स्टाईल दम आलूची भाजी बनवून रेडी होते.
घरच्या घरी खूप छान चवीची ही लागते. अगदी साध्या सोप्या साहित्यात आपण ही बनवलेली आहे. बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आणि गरमागरम तुम्ही भातासोबत, पुरीसोबत, चपातीसोबत सर्व करा. अप्रतिम भाजी लागते. एकदम अंडाकरीसारखी ही. मी जेव्हाही ही भाजी खाते मला अंडाकरीसारखी दिसते, त्यामुळे मी हिला व्हेज लोकांची अंडाकरी असं नाव दिलेलं आहे. रेसिपी या प्रकारे एकदा ट्राय करून नक्की बघा. ट्राय केल्यानंतर कमेंट्स करून सांगायला विसरू नका. जास्तीत जास्त व्हिडिओला शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा आपलं चॅनल Monika's Corner Marathi.